घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी संरक्षण मणी, पारद मणी, पांढरीचं मणी आणि नर वनस्पती ह्या तिन्हीची तुम्हाला एक मी गळेत कशी परिधान करायचं, गळेत कसा वापर करायचा ही सांगतोय. हो का, ही एक नर वनस्पतीची मुळे आहे, ही एक पारद आहे, पारद मणी आहे आणि ही पांढरीचा मणी आहे. असे तिन्हीचं एकत्र केलं आहे. आणि ही नर वनस्पतीला काय करायचं, हिची मुळे मूळ नक्षत्रा दिवशी हिचं एक झाड येतं एवढं असं, त्या झाडावर एक असा नारळ एवढा दगड ठेवायचा संध्याकाळी 5 वाजता आणि घरी यायचं निघून. तर ती सकाळी गेल्यानंतर ती नारळावर जे आपण दगड ठेवला आहे ती दगड बाजूला सारतं आणि झाड उभं राहतं, त्याला नर वनस्पती म्हणतात. मग नर वनस्पतीचा वापर करायचा आहे कसा आणि कशासाठी, तर ती अशी दोरेत बांधून तुमच्या गळ्यामध्ये जर परिधान केली, गळ्यात जर घातली तर तुम्हाला जन्मामध्ये कवा भूत भैरव असा करणे कवटाल, बाहेरची बाजू, नकारात्मक ऊर्जा, चेडा मूठ मारण, कुठलंच काही होत नाही. ही या वनस्पतीपासून होत नाही. हिला नर वनस्पती म्हणतात. ही झाली नर वनस्पतीची ओळख. ही पारदमणी, हे पारदमणी बऱ्याच वनस्पतीपासून घोटून घोटून तयार केलेलं आहे. तर ह्या पारदमणीचं करायचं आहे का, तर ह्याच्यावर तुम्हाला मंत्र जप करायचा ओम नमो शिवायचा. ओम नमो शिवायचा जप करून ओम नमो शिवाय ओम नमो अशी फूक मारायची, 1 लाख वेळा जप करायचा. ती जप झाला की ह्या मण्यावर चौकी टाकायची. तर चौकी टाकायची कशी, तर तुम्हाला अर्धा मंत्र म्हणून दाखवतो. ओम नमो ओम नमो क्या रखो, काली माया रखो, डाव्या बाजू में चंद्रिका रखो, उजव्या बाजू में हनुमान रखो, पीछे नरसिंह वीर रखो, आगे सीता मैया रखो. असा मंत्र म्हणत शेवट अर्धा मंत्र म्हणला मी, शेवट म्हणलेलं नाही. ओम नमो क्या रखो, काली माया रखो, डाव्या बाजू में चंद्रिका रखो, उजव्या बाजू में हनुमान रखो, पीछे नरसिंह वीर रखो, आगे सीता मैया रखो, ओम नमो रवींद्र वीर असा मंत्र म्हणून ह्याच्यावर तुम्हाला 108 वेळा मंत्र जप करून अशी फूक मारायची आणि ह्याची पूजा करून घ्यायची. ही एक मण्याची विधी झाली. ही पांढरीची काठीचा मणी आहे. तर ह्या पांढरीच्या काठीचा एक मसोबाचा मंत्र आहे. ओम नमो येडगो नाडगो आडगो असा एक मंत्र एका व्हिडिओमध्ये दिलेला आहे मी. ती मंत्र म्हणून अशी फूक मारायची, ही बी मंत्र उच्चार करायची आणि ही तुम्हाला गळ्यामध्ये घालायची. कसला बी खेळणार असू द्या, काही बी करणार असू द्या, ही जर तुमच्या गळ्यात जर परिधान केलेलं जर असलं तीन वस्तू, अगर एक बी वस्तू, तर गळ्यात अशी घालायची.
बघा, असं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं असं बांधायचं आणि ह्याला अशी इथं एक गाठ द्यायची मागं. बघा मित्रांनो, हे असं तुम्हाला गळ्यात घालायचं आहे. गळ्यात घातलं तुम्ही मशानभूमीत जा, कुणी मूठ मारू द्या, कुणी चाडा सोडू द्या, काही होणार नाही. मांडीला मांडी लावून मूठ मार म्हणा त्याला. समोर तुझ्या असलं, समोर बसून मी तुझ्या ही जर गळ्यात असलं, जो माणूस काही करणार आहे त्याच्या समोर बसा आणि तुला काय करायचे ते कर म्हणावं. फक्त त्याला एकच सांगायचं, समोर कर माझ्या, हे गळ्यात राहिल्यावर. आणि तुमच्या मनातल्या मनात हनुमान, एखादा हनुमंताचा मंत्र असला, हनुमंताचा मंत्र नाही तर गुरु केला असला तर गुरुमंत्र म्हणा, गुरुमंत्र जप करा आणि समोर बसून कर म्हणावं, तुला काय करायचे ते करणे कवटाला काय करायचे, मी त्याला समोर या. एक ते माणसाचा केस बी वाकडा करू शकणार नाही. आणि ती शक्ती त्यानं केलेली त्याला परत त्याच्या मानगुडावर जाऊन बसेल. एवढी दैवशक्ती ही गुरुनं सांगितलेली आज तुम्हाला मी सांगतोय. तर ही तीन वस्तू जर तुम्ही वापरल्या तर जग कल्याण व्हायला काहीच वेळ लागणार नाही. असे एवढे एक रामबाण उपाय आहे. फक्त जरी कुणी हे वस्तू जरी नसल्या तुमचे पैसे बचाव जर करायचा असला तर त्याच्यासाठी तुम्हाला मित्रांनो आणखी एक दुसरा उपाय सांगतो. तो उपाय करायचा आहे काय, तुम्हाला सुंदरकांडाचा पाठ रोज ऐकायचा आहे. रोज 2 टाईम. तुम्हाला जर पाठ नसला मोबाईलमध्ये सुंदरकांड लावा आणि कृपया करा की रोज संध्याकाळी झोपताना 2 तास, सकाळी उठलं कामधंदा करीत असताना मोबाईलवर सुंदरकांड ऐका, हनुमान चालीसा ऐका. हे 2 जर उपाय तुम्ही केले तरी कसला बी करणार असू द्या, त्याला ती 20 दिवसात ते 40 दिवसात त्याला परत जाऊन त्याच्या करणाऱ्याच्या मानगोडावर जर नाही बसला तर ही पाडीमामाची जबान आहे. फक्त सुंदरकांड ऐका, हनुमान चालीसा ऐका आणि ऐकताना एकच सांगा, हे मारुतीराया कृपा करा आणि वाईट शक्तीपासून आम्हाला संरक्षण करा. आणि मी सुंदरकांड ऐकत आहे आणि जोही कुणी काही केलेलं आहे ती 20 दिवसाच्या आधी त्या माणसाच्या मानगोटावर जाऊन बसू दे आणि त्याचा फार एकदम खकाना करून टाक. तर मारुतीराया तुमचं सहकार्य करेल आणि 20 दिवसाच्या आधी 11व्या दिवसातच किंवा 3 दिवसातच त्या माणसाचा मृत्यू पण होऊ शकतो वाईट करणाराचा. त्याच्यामुळं वाईट कुणी करू नका, वाईट करू नका, जेवढं होईल तेवढं चांगलं करा. वाईट कुणी करणाऱ्याला जर शिक्षा द्यायची असली तर सुंदरकांडाचा पाठ करा, सुंदरकांड ऐका, सुंदरकांड रोज मंगळवार शनिवारी वाचा. 100% काम सगळे सोडून, कारण तुमच्या जीवापेक्षा प्रिय आणि जीवापेक्षा काहीच मौल्यवान नाही ह्या जगात.
ही पण ध्यानात ठेवा. तेच पाहिजे ज्याला सुंदरकांड पाठ असेल, ज्याला वाचायचं असेल त्यानं वाचा. रोज रोज एक पाठ करा त्याचा आणि हनुमान चालीसा वाचा आणि हनुमंताला विनंती करा, बाबा जो कोणी आमच्यावर घरात दारात प्रयोग करीत आहे, जनावरावर, माशीवर, आमच्यावर घरात वाईट शक्ती सोडतंय, तुम्ही ह्याचा बंदोबस्त करा. सुंदरकांड ऐकताना वाचताना बोला, तुम्हाला चमत्कार दिसेल एक 21 दिवसात, 11 दिवसात, 40 दिवसात, सव्वा महिन्यात. आणि त्या मोर्चाचा एवढा जर त्यानं जर गबासून नाही जर थांबला तर तो माणसाचा मृत्यू पण होईल. एवढी हे सुंदरकांडामध्ये एक ऊर्जा आणि पॉवर आहे. जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत शेअर करा, लाईक करा, एवढीच कळकळीची विनंती आहे. परत आपण एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.